सर्वप्रथम सर्व महिलांना आज आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आणि खूप वर्षांनी असा योग आला आहे आमच्या महिलांचा, म्हणजे माझ्या फॅमिलीतल्या आम्ही एकत्र महिला दिन साजरा केला आहे आणि त्याचं श्रेय सगळं जातं आमच्या फॅमिलीतल्या पुरुषांना. तर खूप बरं वाटलं, अचानक असं त्यांनी कार्यक्रम अनपेक्षितपणे ठेवला आहे, त्यामुळं आनंद खूप झाला आहे. सगळ्या महिला माझ्या भेटलेल्या आहेत माझ्या फॅ- फॅमिलीतल्या. खूप वर्षांनी आम्ही एकत्र हा सण सेलिब्रेट केला. मला असं वाटतं महिला दिन एकच दिवसाचा नसावा, रोजच महिलांचा एवढा रिस्पेक्ट सगळीकडं झाला पाहिजे. आणि आत्ता जे समाजात महिलांचा आपण ऐकतोय, ताजीच घटना आहे पुण्याची, तर असं होता कामा नये. प्रत्येक पुरुषांनी घरातूनच जर फॅमिलीतून त्याला अशी शिकवण मिळाली की महिलेचा आदर हा केलाच पाहिजे, तर अशा घटना घडणार नाहीत. आणि म्हणजे महिलांवर हे अन्याय होताना बघू बघताना खूप चीड येते की का नाही प्रत्येक घरातला पुरुष असा आपल्या आई बहीणसारखा विचार करत बाहेरच्या स्त्रियांचा पण. आणि महिला दिनानिमित्त स्त्रियांनी पण व्यवस्थित म्हणजेच बाहेर वावरलं पाहिजे. समाजात वावरताना त्यांना भान हवं. मुलींनी पण फ्रीडमचा चुकीचा उपयोग करून घेऊ नये. स्वतःची काळजी स्वतःही घ्यायला हवी. आणि एवढंच सांगेन महिला दिनाच्या निमित्तानं की प्रत्येक स्त्रीनं स्वतःची काळजी घेऊन समाजात, आपल्या समाजात पहिल्या खूप आदर्श स्त्रिया होऊन गेलेत. आपल्याला माहीत आहे मदर तेरेसा, जिजाबाई, पंतप्रधान इंदिरा गांधी, किती छान त्यांनी आपल्याला आदर्श ठेवला आहे समोर आणि त्यांच्या आदर्शावर आपण सगळ्यांनी चालायला हवं. समाजात सिंधुताई सपकाळ एक कर्तृत्ववान महिला, अशा बऱ्याच महिलांची नावं घेता येतील. सगळ्यांना माझा सलाम. आणि एवढं बोलून मी सगळ्या महिलांना happy women's day. Thank you.